नागपूर महानगरपालिकेतील काँग्रेसचे नेते संजय महाकाळकर यांनी आज अधिकृतपणे विरोधी पक्षनेतेपदाचा पदभार स्वीकारला यावेळी ढोल ताशांच्या गजरात व जल्लोषाच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला या प्रसंगी आमदार विकास ठाकरे आमदार अभिजित वंजारी यांच्यासह काँग्रेसचे सर्व नगरसेवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार विकास ठाकरे यांनी संजय महाकाळकर यांना पेढा भरून शुभेच्छा दिल्या तसेच त्यांना खुर्चीवर बसून औपचारिक पदग्रहण करण्यात आले पदग्रहणानंतर विरोधी पक्षाच्या नेते सत्ता पक्ष यांची भेट घेतली याचबरोबर महापौर व शुभेच्छा देण्यात आल्या असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा विरोधातला सर्वात पक्षा मोठा पक्ष म्हणून नागपुरात निवडून आला आणि मला वाटतं की विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी ही तितकीच मोठी असते जितकी सत्ता पक्षातील महापौराची असते नागपूर शहरातील जनतेचे जे मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचे काम आहे ते या महानगरपालिकेतनं होते शहरातल्या जनतेचा पैसा टॅक्सच्या रूपानं या महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा होतो विविध स्त्रोत महानगरपालिकेच्या जवळ उत्पन्नाचे आहे राज्य शासन केंद्र शासन या महानगरपालिकांना मदत करते आणि इथे होणारा हा व्यवहार आहे म्हणजे आम्ही ज्या पद्धतीनं सोयी सोयीसुविधा पुरवण्यासाठी अनेक कंपन्यांचं निर्माण करतो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कोणाला आणतो या सगळ्यांवर देखरेख ठेवणं आणि सामान्य जनतेच्या खिशातला पैसा जो महानगरपालिकेच्या तिजोरीत येतो त्याची पळवाट न होऊ देणं हे महत्वाचं विरोधी पक्षाचं काम असतं आणि विरोधी पक्ष नेत्यांनी या सर्व बाबींवर बारकाईने नजर ठेवून इथला कारभार सत्ताधारी बरोबर करत आहात का शहरातल्या जनतेला जे वचनं दिले होते मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचं ते बरोबर होत आहे काय या सर्व गोष्टींवर नजर विरोधी पक्ष नेता आणि आमचे काँग्रेसचे चौथी छत्तीस नगरसेवक महाविकास आघाडीचे नागपूर महाविकास आघाडीचे युबीटी उद्धव साहेब शिवसेनेचे सुद्धा दोन सदस्य आमच्या आघाडीमध्ये आहे हे सर्व मिळून नागपूर शहरातील जनतेच्या सेवेसाठी आज या विरोधी पक्ष नेतेपदाचा पदग्रहण समारंभ संजयजी महाकाळकर हे विरोधी पक्ष नेते आहेत किशोरजी कुमेरिया हे शिवसेनेचे नेते आहेत हे सुद्धा आमच्या महाविकास आघाडीत आहे आणि हे सर्व लोक मिळून नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून नागपूर शहरातील जनतेचे प्रश्न आणि महानगरपालिकेचा कारभार सुरळीत चालावा यासाठी काम करणार आहे